सोमवारी आमच्या घरी बैलाचा व्यवहार केला होता त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी जी उरलेली रक्कम आहे ती बोलावली होती त्याच्यामुळे आम्ही गुरुवारी सरांना अगोदर त्यांनी दुपारी बोलवलं होतं पण त्यांनी ती रक्कम दिली नाही तर ते म्हणले स्टॅम्प पेपरवरती सही करा तर सर जर रक्कम दिल्याशिवाय मी स्टॅम्प पेपरवरती सही करणार नाही त्याच्यानंतर त्यांनी थोडं बाहेर येऊन सरांना धमकावलं की आमच्या घरी आमच्यावर सही करता का तिथून सर निघून आले त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी आम्हाला स्वतःहून फोन केला की सर तुम्ही आमच्या निवासस्थानी या निंबू मध्ये तुम्हाला काय असेल ती रक्कम उरलेली देतो तर त्यांनी आम्हाला संध्याकाळी नऊ वाजता तिथे बोलवलं त्यांच्या निवासस्थानी तरी पण आम्ही लोन मधून माघारी यायचं म्हणलं संध्याकाळी नको म्हटलं तरी त्यांनी स्वतःहून फोन केला की सर या तुम्ही काय स्वतःपर्यंत तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी गेल्यानंतर थोडं बातचीत केली तर सर परत काय बोलले तुम्ही जेवढी रक्कम दिली ती तुम्ही माघारी घ्या नसेल तुम्हाला त्याच्या तर आमचा आम्हाला रिटर्न माघारी करा तेवढं बोलून त्यांना रागाला त्यांनी दोन दोन फोन केले कोण खाली माणसं थांबले त्यांना फोन करून बोलून घेतलं वरती आणि एक जणांना फोन केला भाऊ होता भावाला फोन करून त्यांनी बोलून घेतलं ये पण करतोय तर आम्ही ते म्हणलं आम्हाला हा वाद भैया तुम्ही उद्या पैसे द्या अकरा बारा वाजेपर्यंत भयाभर म्हणले हो देतो तुम्हाला उद्या अकरा बारा वाजेपर्यंत या तुम्ही तिथून आम्ही गाडी पशी गेलो तेवढंच त्यांचा भाऊ तिकडून आला पळत आणि ती माणसं पण आली आली मारण्यासाठी ती आली आम्ही मी दरवाजा उघडून परीकडच्या साईडला सर गाडीत बसेपर्यंत त्यांचा त्यांचं भैयाना तशी दिसते त्यांचा भावाला इतिकडून तो पण भैया पळत आले सरांच्या अंगावर पाठी घेऊन तोपर्यंत त्यांच्या भावानी ती पिस्तूर होती ती डायरेक्ट सरांच्या डोक्यावर गुळी घाली माझ्या समोर माझ्या समोर त्यांनी खूप मोठा अन्याय केला म्हणून न्याय भेटलाच पाहिजे आज माणूस नाही नाहीये पण तो काकडे त्यांना परत अटक झालीच पाहिजे परत गाडी झालीच पाहिजे त्यांनी सध्या हात पण नाही त्यांना उचलताना गाडीत पाच नव्हते त्यांनी पाठी मारून लाथ त्यांना आत गाडीत त्यांना पाच शिक्षा झालीच पाहिजे ठाकरेंची जी फॅमिली ना ती राजकारणी दबाव खाली त्याच्यामुळे ते आमच्या राज्यात दबाव आणत आहेत आणि माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री मुख्यमंत्री यांना विनंती आहे की तुम्ही याच्यात लक्ष दिलं पाहिजे कारण की मला व माझ्या व माझ्या मुलीसमोर त्यांनी वडिलांना गोळी घातली आहे त्याच्यामुळं आमच्या पण जीवाला धोका आहे त्यांच्यापासून त्याच्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी दिलं पाहिजे ज्या ठिकाणी ही घटना घडली गड़ सरांना गोळीबार झाला त्यावेळेस सरांच्या हातात एक बॅग होती त्याच्यामध्ये थोडेफार पैसे व माझा गळ्यातला सहा तोळ्याचा घंटे आणि मोबाईल त्या बॅग मध्ये तेव्हा जसं सरांना गोळी लागली तसे सर खाली पडले ती बॅग तिथेच पडलेली आहे आम्ही सरांना उचून टाकून जाऊन नाही परंतु परत नाही विचारलं बॅग आहे का तर तिथून ती बॅग गायब झाली होती त्यांनी आम्हाला सांगितलं की बॅग वगैरे काही नव्हतं पण ती बॅग सरांच्या हातातच होती कारण की बाळ माझ्याजवळ होत सरांनी ती बॅग घेतली होती त्याच्यामुळे ती बॅग सरांच्या हातात तिथंच पडलेली अभिजित एकनाथ निंबाळकर रणजीत निंबाळकर सरांचा लहान भाऊ आहे मी जो काल प्रकरण झालं माझ्या भावाचा जो खून केला यांना पाठीमागे हल्ला करून एकट्याला निवंत बोलवून ज्यांना गौतम काकडीने जो काय कट करास्थान केलं याबद्दल महाराष्ट्र शासन आणि देशाचे आपले गृहमंत्री यांना एकच निवेदन करतो की ज्यामध्ये राजकीय पक्षाचा दबाव येत आहे त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष देऊन आम्हाला याचा न्याय मिळाला पाहिजे तेवढीच मी विनंती करतो मला जर न्याय लवकर नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयाच्या समोर येऊन आंदोलन करू